आम्ही पुण्यातून आलोय. अ, आमचा मित्र एक अ, युवराज म्हणून, तो इथंच इकडचाच आहे. त्यांनीच म्हणलं हा ट्रिप करायचं म्हणून. इकडून आऊन अ, इकडे येऊन अ, अगदी फार मज्जा आली. आम्ही निसर्गाच्या फार खूप जवळ आलो इथे येऊन.
Okay, thank you.
खूप अ, सुंदर अ, वातावरण वरून आणि हा महिना खूप खूप भारी आहे कोकण एकदा व्हिजिट करून जायला. मेन म्हणजे चिपळूण एकदा बघून जायला.
Okay, thank you. आमच्या कोकणामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत.
Thank you so much.
आम्ही पुण्यावरून आलोय आणि आम्ही आता वॉटरफॉलला ट्रेक केला, छोटासाच होता, खूप सुंदर वॉटरफॉल आहे.
हा. Okay, thank you. कसं वाटलं कोकणात? कधी आलात का की पहिल्यांदाच आलात?
आली कोकणात, पण या वॉटरफॉलला पहिल्यांदाच आले.
ओके.